स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. दोन हजार चोवीस कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून तिकीट न मिळाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय कार्यकर्ते असलेले सुधाकर घारे यांनी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष निवडणूक लढवत आपला राजीनामा सुनील तटकरे यांच्याकडे सोपवला होता. दरम्यान निवडणुकीत घारे यांना पराभव पत्करावा लागला. मात्र आता पाच महिने उलटले असून सुधाकर घारे यांचा राजीनामा देखील पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडूनच नामंजूर करण्यात आलाय. त्यामुळे सुधाकर घारे यांची मतदारसंघात नवीन इनिंग सुरू झाली आहे. मात्र सुधाकर घारे यांना मागील निवडणुकीच्या पराभवाच्या निकालावर आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. सुधाकर घारे यांनी दोन हजार चोवीसची कर्जत विधानसभा निवडणूक परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष लढवली. मात्र घारे यांना निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. पाच हजार मतांच्या फरकानं घारे यांचा महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांनी पराभव केला होता. कर्जत तालुक्यात नऊ हजार मतांची आघाडी घेण्यात घारे यशस्वी ठरले. मात्र खालापूर तालुक्यात विशेषतः खोपोली नगर परिषद विभागात आमदार महेंद्र थोरवे यांनी वन साइड आघाडी मिळवत विजयापर्यंत मजल मारली. या पराभवाचं विचारमंथन केलं असता कर्जत ग्रामीणच्या जोरावर तालुक्यात जरी घारेंना निसटती आघाडी मिळाली असली तरी देखील घारे आपल्या काही पक्षाच्या महत्त्वाच्या शिलेदारांच्या जिल्हा परिषद वॉर्ड, पंचायत समिती, ग्रामपंचायत विभागात ते पिछाडीवर असल्याचं दिसून आलं आणि याचा देखील घारेंना निवडणुकीत फटका बसला. आज घारे यांच्या बाजूला व्यासपीठावर दिसणाऱ्या या प्रमुख कार्यकर्त्यांच्या विभागात घारे यांना घसघशीत मतांची आघाडी मिळाली असती तर कर्जत तालुक्यात आमदार महेंद्र थोरवे यांना मोठ्या मताधिक्यानं घारे यांना पाठीमागे टाकता आलं असतं आणि कदाचित हीच आघाडी त्यांच्या विजयासाठी निर्णायक देखील ठरू शकली असती. मात्र तसं घडलंच नाही. खोपोली शहरातही घारेंसोबत विश्वासघात झाला. कर्जत तालुक्याचं बोलायचं झालं तर त्यांचे जवळचे कार्यकर्ते असलेले भरत भगत, शिवाजी खारीक, भगवान चंचे, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, ॲडव्होकेट रंजना धुळे, बंधू देशमुख हे ज्या भागातून येतात त्याच भागात घारे हे पिछाडीवर असल्याचं दिसून आलं. त्यामुळे घारे यांच्या पराभवाला हे देखील कारण असल्याचं बोललं जातंय.
एकूणच सुधाकर घारे हे पुन्हा एकदा राष्ट्रवादीत सक्रिय झालेत. त्यामुळे त्यांची या मतदारसंघात एक नवीन इनिंग सुरू झाली आहे. त्यामुळे घारे यांना यशस्वी होण्यासाठी या सर्व गोष्टी लक्षात घेऊन नव्यानं वाटचाल करावी लागणार आहे. त्यामुळे घारे आता येणाऱ्या काळात पक्षात काय नवे बदल घडवून आणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.